प्लॅटफॉर्म आहे हा महाराष्ट्रीयन उद्योजकांनी एकमेकांच्या वाढीसाठी एक प्लॅटफॉर्म तयार केला आणि त्याच्यामध्ये असंच आहे की कुठे ना नफा ना तोटा या काम चालतं आणि एकमेकांना व्यवसाय देणे आपापल्या कॉन्टॅक्टबद्दल अशा पद्धतीनं सॅटर्डे क्लबचं काम चालतं याचं उद्दिष्ट असंच आहे की एकमेकांना महाराष्ट्रीयन व्यावसायिकांना त्यांच्या व्यवसाय वाढीसाठी मदत करणे त्यांना कुठे अडी अडचणी असतील तर तिथं आपण सॅटर्डे क्लबच्या माध्यमात कसा सपोर्ट करते त्यांना त्यांच्या व्यवसायासाठी कशी मदत करते त्यांना हॅन्डोलंग कसं करते त्यांना मेंटॉरिंग कसं करते त्यांना वेगवेगळ्या मोठमोठ्या एक्सपोर्ट एक्सपोर्ट करायचे असतील तर त्यांना कसा सपोर्ट करता के, के, केला जाईल टेक्निकली अशा पद्धतीने सॅटर्डे क्लबचं काम अख्ख्या महाराष्ट्रात चालतं आणि साधारणपणे सहा हजार उद्योजक त्याचे मेंबर आहेत आणि असं जसं आपण आता या पद्धतीनं बसतोय अशाच पद्धतीनं आपल्या महिन्यातनं दोन मिटिंग होतात आणि त्या दोन महिन्यातल्या मिटिंगमधून बसता व्यवसाय प्रेझेंट करतात आणि व्यवसाय प्रेझेंट केल्यानंतर समोरचा माणूस त्याच्या व्यवसायाची गोष्ट ऐकून तो आपल्या मोबाईल नंबर किंवा आपल्या माहितीतल्या लोकांना त्याचा व्यवसायाचा प्रसार करतो थोडक्यात तो काय करतो आपल्या व्यावसायिक मेंबरचा ब्रँड अम्बॅसिडर होतो आणि आपल्याला ज्या काही गोष्टी लागणार आहेत त्यांचा तो ता तो त्या माध्यमातून सपोर्ट करतो येत्या वीस सप्टेंबरला वेबसाईट आणि सातारा दिले वेबसाईट म्हणजे याच सॅटरडे क्लबच्या ह्याच्यामधून जे सेल असतात जे ज्याच्या वेंडर्स असतात बिल्डर असतात आर्किटेक्ट असतात असा एक सेल असतो आणि ह्यांच्या पण वेगळ्या मिटिंग होतात एकमेकांना व्यवसाय ठेवण्यासाठी जेवण जेवण करण्यासाठी तर वेबसाईट आणि सातारा रिजन सातारा रिजन मध्ये तीनशे मेंबर आहे एकमेकांना देतात आणि सात रिजन आहे म्हणजे सात चॅप्टर आहेत त्याच्यामध्ये सातारामध्ये चार चॅप्टर आहेत एक वाईला एक महाबळेश्वरला आहे एक कराडला आहे एक वडूजला एक आणि फलदण अशा माध्यमातून सातारा जिल्ह्यामध्ये या उद्योजकांची व्यावसायिक देवाणघेवाण चाललेली असते तर वीस सप्टेंबरला इंजिनिअरिंग डे म्हणून आपण सॅटर्डे क्लब आणि वेबसाईट सेल या पद्धतीने आयोजित केलेला आहे आणि वीस सप्टेंबर म्हणजे ऍक्च्युली पंधरा सप्टेंबरला हा मोक्ष सर मोक्षगुंड विश्वेश्वर यांची जन्म जन्मदिन असतो आणि त्या निमित्तानं आपण सगळ्या भारतातील इंजिनिअरना कृतज्ञता म्हणून इंजिनियर डे साजरा करत असतो तर त्याच पद्धतीनं सॅटर्डे क्लब वेबसाईट या माध्यमातून आपल्या भारतीय इंजिनिअर आणि सातारा मधील इंजिनिअर यांना कृतज्ञता व्यक्त करणार आहे त्यांचा सत्कार केला जाणार आहे यासाठी आपले बांधकाम सार्वजनिक बांधकाम बांधकाम शिवनराजे भोसले हे येणार आहे त्याच्यानंतर कोरगाव तालुक्याचे आमदार आणि कृष्णा खोऱ्याचे उपाध्यक्ष महेशजी शिंदे आणि स्वतः ते एक उद्योजक असल्यामुळं ते उद्योजकांना मार्गदर्शन करणार आहे आणि त्याचबरोबर आपण एक पॅनल डिस्कशन ठेवणार आहे की साताऱ्यामधले जे उद्योजक आहेत आणि जे बाहेर बाहेर आहेत ज्यांनी त्यांनी काहीतरी अचीव्ह केले आणि बाहेर मोठ्या प्रमाणात नाव कमवले त्यांचा ते अशी एक जर्नी आम्ही सगळ्यांच्या समोर मांडणार आहे ही कार्यक्रमाची थोडक्यात रूपरेषा आहे माझ्याबरोबर गिरीशजी गोगरे म्हणून आहे म्हणजे व्यावसायिक सेलचे महाराष्ट्राचे हेड आहेत सातारा रिजनचे रिजन हेड आहेत सचिन कुंभारजी डेप्युटी रिजन हेड आहेत किशोर सूर्यवंशी तसेच व्यापसाई सेल प्रमुख आहेत प्रतीक मा आणि आमचे साधारण रिजनचे चेअरपर्सन आणि या सगळ्या इव्हेंटचे जे मेन आहे टीम काम करत असते तर आमचं आव्हान असंच आहे की जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत हा तुमच्या माध्यमातून हा कार्यक्रम पोहोचवा आणि आम्ही तुम्हाला विनंती करतो की तुम्ही न विसरता वेळ काढा साधारणपणे दुपारी तीन ते आठ असा कार्यक्रमाची रूपरेष आहे वेळ आहे तर तुम्ही सर्वांनी नक्की या कार्यक्रमाला उपस्थित राहा आणि आमचा जो मेसेज आहे आमचे जे आम्ही कार्य केलेलं आहे आणि मराठी महाराष्ट्र व्यावसायिक लोकांसाठी जे आम्ही काम करत आहे त्या कामाची प्रसार हा तुमच्या माध्यमातून सर्वांच्यापर्यंत जनतेपर्यंत पोहोचवा अशीच आम्ही तुम्हाला आव्हान